कोण?
हे अलीकडे चालू कर व्हिडिओ. हा, नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी यावर्षी सर्व देशभर आपण तयारी केलेली आहे. याचाच भाग म्हणून हर घर तिरंगा तसेच प्रत्येक शाळेमधून रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर याच निमित्ताने या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या मुलींनी, मुलांनी या ठिकाणी रांगोळी काढलेल्या आहेत. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक तथा केंद्र प्रमुख श्री कांबळे साहेब आणि मी या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्यांनी काढलेल्या रांगोळी दाखवणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, वंदे मातरम असं विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे आणि अतिशय सुंदर अशा ह्या तिरंग्याच्या रांगोळी काढलेल्या आहेत. या रांगोळीमध्ये अतिशय जिवंतपणा आणलेला आहे. वरच्या बाजूला तिरंगामध्ये पांढरा आणि खाली हिरवा असे रंग भरून या ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या रांगोळी काढलेल्या आहेत. गेली 2 दिवस झालं या ठिकाणी या रांगोळी काढणं मुलांच्या चालू आहेत. मुलींनी, सर्व मुलांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. तर आणखी आपल्याला वेगवेगळ्या नवीन या झेंड्याच्या लहान मोठ्या आकाराच्या सर्व रांगोळी पाहायला मिळतील. या ठिकाणी पाहू शकता, किती अतिशय सुंदर वंदे मातरम लिहिलेला आहे. हा 5 बाय 4चा असा शेप असलेला तिरंगे ध्वज या ठिकाणी लाईव्ह आपल्याला ध्वज फडकल्यासारखा दिसतोय. थोडं पुढे.